तर गाईज, आज तुमच्यासाठी नाही का तुमचा आजा आणि आजी नाही का आज तुमच्या एंटरटेनमेंटसाठी मस्त असे नाही का दोघांमध्ये competition ठेवत आहेत. तिला लय आवडले. तुला आवडलं ना बाई?
लय भारी.
यशोदेला पुत्र झाला ग बाई झाला यशोदेला.
घेतली त्यांनी, हे बघा. किती रुपयाला घेतली म्हणली बाई तू? होय ना, 5 रुपयाला.
5 रुपये.
बाईची आणि तुमचे कधी भांडणं आले तेव्हा बाई पळून बिळून गेलती का?
गेलती लय वाल्या.
कुठं?
बोलत नाही मग झोपत आहे.
आता दिवस. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज मी नाही का तुमच्या आजीसाठी एकदम मस्त गोष्ट आणली आहे आणि मी सकाळपासून म्हटलं की आजचा आपला ब्लॉग पण चालू करायला थोडा टाईमच झाला आहे. तर आजचे वाजले आहेत, तर बघू शकताय 1:30 वाजली आहे, 1:30 आज नाही का. तरी पण ब्लॉग चालू केला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो मी तुमच्या आजीसाठी काय आणले मगाशी. आणि ती आणल्यानंतर एवढी खुश झाली ना ते तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही पण खुश होता आणि भरपूर चांगले हरकत आहे, कारण रेसिपीसाठी पण काम आहे आणि डेली यूजमध्ये पण त्याला थोडंफार काम आहे इकडं तिकडं. तर तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता तुम्ही, हे मी आणलं होतं मगाशी आणि हे आणल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर हसूच आलं डायरेक्ट आजीच्या. तिला लय आवडले. तुला आवडलं ना बाई?
लय भारी.
तिला आणलं होतं मी. आणि काय ना काल रेसिपी वगैरे करायला नाही का काही नव्हतं, तर हे भाजी वगैरे तोडून आणायला आणि हे जर काही भाकरी वगैरे केल्या किंवा काही ते आता म्हणते धिरडे करायचेत, तर ती रेसिपी दाखवायला पण भारी आहे.
धिरडे.
काय म्हणले धिरडे का काहीतरी बना
हुलग्याची भाकर करायची तुम्हाला आज खायला लेकी बाळी हो.
हां, अजून काय करणार आहे?
आणि वांग्याचं भरीत.
आणि ते अजून काहीतरी नाना म्हणत होते ना काहीतरी करायचं त्याशी धपाटे.
धपाटे धपाटे.
म्हणजे मी टोपला आणलंय आणि यांच्या दोघांचं चाललंय बघा.
भांडणं. म्हातारी म्हणते काय आणलंय, आणि मी म्हणलं अरे भाकरी ठेवायला आणलंय. तिला समजत नाही आणि उमजत नाही काही, आणि खाली भाकरी ठेवते खडकीवर. अरे बरं आहे आणलं ते, तुला ठेवायचं की नाही मग? नाही ते नेऊन फेकून.
<laughs> चांगलंय हो.
ना.
बरं आहे बरं आहे आता.
नाही नाही,
भाजीपाला ठेवायला चांगले.
तुला नसलं तर मी चाललो.
बटाटे वांगे.
मी फेकून द्यायला चाललो.
हा का देऊ?
हां,
फेकून द्यायला फुकट आलं का ते?
मग पैसे मी दिले आणि तू म्हणते मला नाही पास, मग काय करायचं? देतो फेकून.
हॅलो, काय घरात काय आणि जाऊ का नको आजपासून, हे काही आणलं का नुसते भांडत येत.
आणि मग देतो फेकून.
द्या फेकून मग.
तिकडे द्यावी. दे.
ते नाही द्यायचं.
ते दे.
ते द्या फेकून.
तुला ते पास आहे आणि हे पास नाही का?
नाही ते हा, ते बारीक केलंय.
ते एवढं एवढं आहे. एवढं. अरे तो दे इकडं.
नाही नाही.
दे फेकून देतो, जाऊ दे मग.
तुमचा आजी असे का आता? आता नाना खरंच फेकून देणार आहेत का? पण बघा कशी मजा घेऊन राहिलेत आजीची, एकमेकाची नुसती मजा घेत बसत आहेत.
काय बाजरी हिरीगार.
काय बाजरी आहे?
हे बघा बाजरी.
बाजरीच्या भाकरी.
आजी नाही की हे गाईच दळण करू राहिली.
मटकी आमटी
आणि हे काय, याला काय म्हणता माहिती का तुम्हाला?
सूप सूप
सूप.
हे सूप आजकाल कुठं बघायला भेटतंय?
भेटतं बाजारात अजून.
जुनं सूप. जुनी प्रथा ही होती आम्हाला.
सुप दळण करायला आले की बाई आता तुम्ही परातीनं चाळण्यानंच करतात, आम्ही सुपच आहेत अजून आमचे जुने.
टोपलं हे आमचा खाना हे बाजरी प्युअर हिरगार भाकरी.
तुम्ही काय चाळीतात असे असं असं चाळीतात आणि लगेच टाकून देतात दळणं. तसं आमच्या घोळून गाळून बनगाट बुनगाट रीती कुती निघती खाली घोळून शी, मग कचकच लागत नाही भाकर.
तर गाईज तुम्ही बघू शकताय की आजीने त्यांनी नाही का पहिल्या काळात जर जेवायला वगैरे जर नसलं ना भेटलं तर त्यांनी कशा कशा दिवस काढलेत मी आज तुम्हाला दाखवतो. ते बघा, ते सांगाल तुम्हाला आता कशा दिवस काढले म्हणली.
आम्ही करंद पिकले का करंद खायचो,
हां
कवठं पिकले का कवठं खायचो, बोरं पिकले का बोरं खायचो.
हां.
आणि मग शेवट नाहीच काही राहिलं तर उंबराखाली जायचो आणि उंबरं पिकलेले असले का ते खायचो आणि तिथंच झोपी जायचो आणि दुपारच्या पारी उठून यायचो.
शिंदड वाकडं.
असे दिवस काढले आम्ही.
शिंदड वाकडं खाल्ले.
सिंदूर माकडं हमनं, आपले हमनं म्हणजे कसे राहते तरी की बाई हो बटाट्यावानी राहते आणि असे याल पांगते त्याचे हसे हात हात
बटाटेवाने. भाजीच्या भाकरी, भाजीची भाकर आणली का ते कापायची.
असं काढून आम्ही दिवस काढीत काढीत आजपर्यंत आलो. आणि आता खाय पियाचं तर आम्हाला आता खावत नाही, आता दुखणे मागे लागत येत.
नाही, दुखणे मागं लागले.
आणि दात नाही राहिले,
असं आहे लेकी बाई हो.
दात गेले.
पहिले दिवस चांगले होते, आताचे दिवस हाबरेट खाऊन माणूस हाबरेटच झाले.
दात पडले.
दात पडले का?
दात पडलेच,
आणि मग दुसरे बसून आणू आपण.
दुसरं तर बसते मेलेल्या माणसाचे.
<laughs> मेलेले माणसाचे काय चांगले राहते उलटे.
मेलेल्या माणसात नसत बाई ते बनवतात दात, दात बनवून टाकत असे ते. तुला तर म्हणतोय आपण बसू.
नको भाऊ, दात बसले काही नाही तर नाही होत काही.
तर गाईज आज तुमच्यासाठी नाही का तुमचा आजा आणि आजी नाही का तुमच्या एंटरटेनमेंटसाठी मस्त असे नाही का दोघांमध्ये competition ठेवत आहेत. आणि त्या competition मध्ये नाही का तुम्हाला चूज करायचं आहे की कोण चांगलं सिंगिंग करू राहिले. तर लगेच आपण चालू करू. आता दोघं पण बसले आहेत मंचवरती त्यांच्या. नानाचे मंच तर हाच आहे डेलीचा आणि आजी आपली कुठं पण बसते. तर आता पहिल्यांदा कोण म्हणतंय?
गवळण बोलती गवळणीला ग, गवळणीला ग सये बाई, गवळण सांगती गवळणीला ग, गवळणीला सये बाई, पुत्र झाला यशोदिला, पुत्र झाला यशोदिला,
गवळण म्हणती गवळणीला ग साईबाई ग बाई, पुत्र झाला यशोदेला ग बाई, यशोदेला पुत्र झाला ग बाई, झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला ग साईबाई ग बाई, पुत्र झाला यशोदेला ग बाई, झाला यशोदेला ग.
सांगा बरे.
तर गाईज आज तर तुम्हीच बघू शकताय आणि मला तरी वाटतंय की दोघांचा आवाज खरंच चांगला आहे आणि आजीचा थोडा मंजूळ आहे, तसं नानाचा आपला थोडा आहे थोडा रट, पण भारी आहे तरी पण नाही का. एवढा भारी आवाज काढून राहिले ह्या वयामध्ये पण नाना खरं त्यांना मानायला पाहिजे आणि एकदम मस्त आवाज काढते.
एवढं
मग अजून मला आपल्याला नाही म्हणता ना, मला नाही म्हणता.
नाही नाही, अजून म्हणता येईल ती गवळण सगळी म्हणन मी, पण ते वाचून मला लिहून दिले पाहिजे पोरी तुम्ही.
नानाला आपलं वाचता येतं, बैल नाही येत वाचता ना, बैल नाही येत, बैल म्हणलं
ही गवळण मी संपूर्ण म्हणन पुरी लांबणी खाली आवाजाखाली म्हणून ते बी ते
तर गाईज या पद्धतीने म्हटले ते आणि भारी म्हटले ना, मजा आली थोडी.
आलं की बाहेर एकदम आवाज लय आवाज आहे गवळणीला, लय आवाज आहे.
तर गाईज मी आज तुम्हाला स्टार्टिंगपासून रेसिपी नाही दाखवली, पण एंड दाखवतो, पण तुम्ही बघू शकताय की रेसिपी कशी झाली. आणि मी ही रेसिपीची नाही का शूट टाकतोय, पण तुम्हाला म्हटलं दाखव म्हटलं, हे बघा.
मला तिकडून एक डबी आणा.
तर चला, तर रेसिपी बघून तुम्हाला नक्की तोंडाला पाणी येईल. बघा कसली रेसिपी बनवली, एवढी नाद रेसिपी बनवली नी. आणि मला तर वाटतंय चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत जर ही रेसिपी खाल्ली ना, तुम्हाला सांगू तरी काय, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, तुम्हाला सांगू तरी काय मी आता. पण एवढी नाद रेसिपी बनवली ना, एक नंबर. तुम्ही व्हिडिओ बघू शकताय आता. तर मी लवकर एडिट करतो आणि लवकर सोडतो. आजीला लाकडं बिकडं आणून देतात ते,
सरपान फोडायचं आणायचं चुलीला.
हे आजोबाकडे काम आहे. तर गाईज तुम्ही बघू शकताय की आजीनं आता नाही का भाजी बनवली, आता काय पराठे बनवते काय.
हा सोकलाच लय लय पराठे खायला.
तर गाईज नाही का आता बघा आजी नाही का काहीतरी बनवून राहिली.
अरे चपात्या करते आणि तेवढी खायन गपराय.
बाईचा मला वाटलं पराठे करते
हा लय गोड गोड खायला सोकला.
काय, आता म्हटलं बा, म्हटलं पराठे नाही ना, हिनं तर गपचीप बसेल मला.
खाऊ दे द्या, चांगलं खाऊन चांगलं खायचं, गपची बसायचं.
हा ना, मला हिने गपचीप बसेल आज, मला म्हणले गपचीप बस तू डायरेक्ट. आता काही म्हणायचंच नाही घेतून पडतो तुला परत.
नाही नाही.
हा
आता बाजरीची भाकर खाजायची दररोज.
बंद करायचं की बाकीचं,
हा खळगुट आणि बाजरीची भाकर.
ती पण तो हाताने चांगलीच होती. आता बोल ना.
आता काय करशील, नाही खाऊशील चांगली म्हणशील.
खाईन ग बाई खाईन. अरे बघू शकताय तुम्ही चपाती बनवून राहिली ती, मला वाटलं पराठे बनवते काय नव्हते संग खायला.
तर गाईज मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आजी माझ्यावर तापली होती पण नानाला टेन्शन आलं. नानाला वाटलं फिरून फिरून माझ्याकडे पण येईन काय नो. नाना आहे बघा त्यांचं धोतर तेच गोळा करून ठेवून राहिले.
आपलं बरं येरवळी हे वाजत आहे,
अयो. नानाने बाई ओळखून घेतलं बरं का तुम्हाला तापली. नानाला वाटलं माझ्याकडे फेरा येईन काय नो. बरोबर नाना मग त्यांचे त्यांचे कपडे काढून घेऊन राहिलेत.
हे वाजत आहे. हो
येऊ नये, खोटं काय बोलत होता तुम्ही?
मोठं काय बरोबर आहे.
हे काय तुमचं तुमचं काढून घेतलं.
मग पडू दे.
जर मला जर त्यांना जर कपडे काढत असते त्यांनी सगळ्यांनाच ते काढले का? त्यांचे त्यांचेच काढून काढले फक्त. बघा नाना म्हणजे नाना येतं, फक्त त्यांचं काढून घेतलं त्यांनी, आमच्या कपड्याला कोणाचा हात नाही लावले बघा. तर गाईज मी तुम्हाला दाखवतो जी पळी तुम्ही दररोज बघत होता ना ती किती रुपयाला घेतली त्यांनी. हे बघा किती रुपयाला घेतली म्हणली बाई तू?
5 रुपये.
होय ना ना 5 रुपयाला?
5 रुपये स्वस्त आहे तशी होती.
आता हिला किती रुपये लागते? 500 किंवा 1000 रुपये लागते बाई?
1000 रुपये.
1000 रुपये तर लागते. ओरिजिनल आहे बरं का पितळाची. ना ना मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो, खरं खरं सांगायचं.
बरं.
बाईची आणि तुमचे कधी भांडणं आले तेव्हा बाई पळून बिळून गेलती का?
गेलती लय बाऱ्या, लय बाऱ्या पळून गेलती घाटवर.
कुठं? मग तुम्ही जाऊन आणली?
मग
आणि तिच्या घरचे काही म्हणले नाही का तुम्हाला?
तिच्या घरचे काटे घेऊन होते मला.
काय काय म्हणले?
इकडे ये म्हणायचे, इकडे ये.
होय का बाई?
तिचा बाप म्हणायचा आमच्या पोरीला हाणतोय, आमची पोरगी.
भांडणं आले तुमचे?
भांडणं जाते सासू सासऱ्याचे. आमची पोरगी लावण्यात बळ पोरगी आणली, बळ बळ.
म्हातारा बांधला तरी कवाच नाही म्हातारा बांधला.
म्हातारी भांडली ना,
म्हातारा बांधलाच नाही.
तू आई भांडली ना माझ्या संग.
तुम्हीच बांधलात.
असं का?
आणि बाई तुला एकटीला जायला बरं सुचलं तिकडं, कसं गेलतीस? त्यावेळेस तर गाड्या नव्हत्या, काहीच नव्हत्या.
पाय होते माई.
तकाट पळायची तकाट.
होय बाई. आणि पाय पाय कुठून?
पायानं जायचे, हाणायचा म्हातारा मला.
मग कोणत्या साईडने गेलती, म्हणजे डोंगरातून गेलती का रोडने?
रोडनी.
रोड कुठून होते? डोंगरातून होते का असे आपण हाय रोड?
देवा कोण
मग
हाणायचा म्हातारा. झाडून नाही घेतलं तर म्हाताऱ्याच्या आईनं सांगितलं लेकाला, लेकाने मला हाणलं.
होय हो ना ना आणायचाच होय बैल तुम्ही का म्हणून आणायचं?
मग काम नव्हतं करीत.
काम नसलं हानीत असेल का मग?
मग
आता बघा बरं सगळे गेले शेवटी तीच राहिली.
आता तेवढीच राहिली जेव्हा भावाला,
मग त्यावेळेस कळत नव्हतं ना तुम्हाला?
जेव्हा भावाला तेवढीच.
पहिले भांडणं करत होतात मग. हे बघा हेच असतं खरं आयुष्यात.
शेवट शेवट
मग पण आधी कळत नाही, नाही का?
नाही नाही आधी कुठे जेवणपणी ती आता तू जेवणपणी हाणणार मारणार हाणणार तर येणार नाही तुम्हाला आता, असं होईल.
मी नाही आणणार भाऊ, मी नाही आणणार. आता नाही भाऊ, आता डायरेक्ट आम्हाला जावं लागेल जेलात.
<laughs>
तर गाईस तुम्ही नक्की या जेवायला, एवढी भारी भाजी बनवली ना बाईने, खरंच त्याची चव नाही का एवढी जबरदस्त लागू राहिली आहे. मी याच्या आधी कधीच नाही खाल्ली एवढी भारी भाजी. खरंच बाई, अरे लय भारी आवडते. तर खा ना, थांब तुला पहिला घास भरतो. एवढं तर काय.
कसं काय झाली?
खाता न कर.
खा केल्या ना, खायला की.
लय भारी झाली बघ ना खरं भाजी.
खा खा, खाऊन घ्या लगेच.
तर या तुम्ही पण जेवायला, एवढी नाद झाली ना, खतरनाक.
हा.
डायरेक्ट हॉटेलच्या रेसिपीपेक्षा एकदम जबर आहे.
त्याचे कोणते धुणे आहे रे?
तर गाईज, आज आजी तुम्हाला काहीतरी स्पेशल तुमच्यासोबत डिस्कशन करू राहिली आहे, तर तुम्ही तिचे आन्सर तो तर आपल्या कमेंटमध्ये जर दिला तरी चालेल. तर ती काय म्हणते एकदा ऐकून घ्या.
काय करावं की बाई हो, उद्या तुम्हाला खायला जी मनाला काहीतरी डोक्यात आणावं लागन, मनात आणावं लागन, तेव्हा तुम्हाला दाखवावं लागन उद्या.
मग त्यांना सांगतो कमेंट करून सांगा, ते तुला सांगते ना काय म्हणा.
मला सांगा तुम्ही काय तुम्हाला लागत होती.
काय का वाटतं असं का?
हा.
तर काहीच टाइम बघू शकताय काय झालं. मी आता मोबाईलमध्ये रील स्क्रॉल करत होतो. तर खरं सांगतो, म्हणजे आजचं जनरेशन याचे, म्हणजे आपण जर मोबाईलमध्ये व्यस्त असेल तर आता त्यांना नाही आहे, त्यांचा मोबाईल होता खराब झाला आहे. मी मोबाईलमध्ये सहज असं आता दिवसभर आम्ही तर बडबड करतो, तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दिसतंच आहे. पण आता मी फक्त रील असं स्क्रॉल करीत होतो, तिला एकटीला काटा आला तर ती आता दिवसभर बडबड बडबड करतो. मग आता काय करू, बसलो थोडं बघत, म्हणलं काय झालं, तोच व्हिडिओ बघत होतो, किती व्ह्यू आलेत काय आले, तर स्क्रोलिंग ते करून बघत होतो, म्हटलं काही कमेंट वगैरे आलेले आहेत ते वाचत होतो. तेवढं तुला राग आला का?
काय आलं कमेंटमध्ये?
काय नाही, असं चांगलं आजी बनवतात असं तसं विचारत होते, मग त्यांना सांगत होतो मग असं तसं काही मेसेज आले होते ते रिप्लाय देत होतो.
हां.
मेसेज आले होते काही ते रिप्लाय देत होतो, तेवढं तुला लगेच राग आला, लगेच आली झोपायला तणक्याने खाली.
मग मग बसून बसून कंटाळा आला.
तर बघू शकताय का आजी लगेच राग येतो तुमच्या, थोडासा रे मोबाईलमध्ये मी व्यस्त असलो आणि तिच्या संग बोलून एक लगेच राग येतो तिला. अवघड रे बाई कस.
लेकी बाळी तो बोलत नाही माझ्या संग.
अयो. अरे दिवसभर बोलत आहे ना आता.
मग आता काय करू, झोपत आहे आता.
रक्कम नाही घेतला
घ्यायचं नाही काय.
गोधडी.
गोदाडी वरून रग खाली.
हा का?
उद्या हिरभळ तटस उभा राहायला पाहिजे लेकी बाळी, मग काम बघत. काय काय करते काय नाही, काय करते काय नाही.
म्हणजे तो सगळं दाखवू कोण द्या.
हा, तटस उभा राहायला पाहिजे उद्या.
बरं गाईज नाही का, आता ही झोपते, हिला झोपून देऊ आपण. तर उद्या ही सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी आज झोपायपर्यंत आपण पूर्ण तिचा ब्लॉग शूट करू. आणि काय होतं मी तुम्हाला म्हणजे पूर्ण सकाळी उठल्यापासून तर ती संध्याकाळपर्यंत काय करते ना, आपल्याला ते कंटेंट पण भेटन आणि खरंच भरपूर काही गोष्टी बघायला भेटतील त्याच्यासोबत, ते पूर्ण दिवसाचं रुटीन बघायला भेटेल, म्हणजे तुम्हाला नक्की दाखवतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे तो नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणी आणि आत्ता आपण इथंच थांबूया. भेटू उद्या लवकरच. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, टेक केअर.